शेतकरी मित्रांनो नमस्कार, आज मी आलोय देशी कोंबडी पालनाचा व्हिडिओ घेऊन. तर आता चला पूर्णपणे व्हिडिओ बघूया. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर मंडळी मी आता आहे सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील बांबोड या गावात. तर इथं साळुंके गावरान देशी कोंबड्यांचा फार्म आहे. तुम्ही पाठीमागे कोंबड्या बघू शकता. तर कशा त्या उद्योग poultry farm त्यांनी केला, कसं यशस्वी झाले यामध्ये, त्याच्याविषयी ही मुलाखत आपण पूर्णपणे पाहूया. तर ही मुलाखत तुम्ही पूर्णपणे बघा, त्यांची आता मी मुलाखत घेतोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा इथला.
नमस्कार, माझं नाव सुशील साळुंके, गाव बांबोडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
तुमचं चॅनलमध्ये आमच्या great maharashtra सर्वप्रथम स्वागत. तुम्ही हा व्यवसाय कधीपासून सुरू केला, त्याचा कसा प्रवास होता हे आम्हाला सुरुवातीला सांगा.
हा व्यवसाय सुरू करून आपल्याला जवळपास दोन ते अडीच वर्ष झाली.
हम्म.
सुरुवातीला आपल्याला जरा भरपूर तोटे वगैरे सहन करायला म्हणा किंवा काय.
हम्म, हम्म.
सुरुवातीला आपण तेराशे पक्ष्यांनी सुरुवात केलेली.
बर.
मग तेराशे पक्षामध्ये सुरुवातीला म्हणजे पक्षी तयार करायला आपण किती पण करू शकतो या, पण ती विकता आला पाहिजे.
हम्म. हम्म.
सुरुवातीला तेराशे पक्षी केला, पण त्याची विक्री व्यवस्थित झाली नाही, टाईमवर झाली नाही, व्यापाऱ्यांच्याकडून थोडं आपल्याला नुकसान झालं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये आपल्याला थोडंफार नुकसान झाल्यानंतर आपण जरा थांबलो.
हम्म.
नंतर जरा नवीन कल्पना काय तर चालू करा म्हणून गावरान प्रोडक्ट आपण चालू केला आणि त्याच्याबरोबर चिकन शॉप शॉप आणखीन चालू केल्या.
हम्म. हम्म.
आपल्या चिकन शॉप आहेत स्वतःच्या.
बर.
मग
हम्म. सुरुवातीला ज्या कोंबड्या केल्या होत्या तुम्ही गावरान नव्हत्या का केल्या?
हा गावरानच केलेल्या, पण त्याची विक्री मार्केटमध्ये त्या रेटनं झाली नाही ना.
हम्म.
आपल्याला खर्च ज्या जो खर्च आला त्या त्या खर्चापेक्षा प्रॉफिट तर थोडाफार भेटला पाहिजे.
म्हणजे एकंदरीत तुमचं काय झालं की तुम्हाला मार्केटिंगचं नॉलेज नसल्यामुळं तुम्हाला हे झालं, मग त्यामध्ये तोटा सहन करावा लागला.
हां बरोबर,
मग तुम्ही त्याच्यावर अभ्यास करून तुमचं स्वतःचं शॉप चालू केलं.
हां बरोबर आहे, बरोबर.
हां, मग तो शॉप चालू कुठं कुठं केलं आणि त्याचा प्रवास कसा होता?
शॉप चालू सुरुवातीला आपण शेडवरून स्वतः कट करून द्यायला लागलो.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर लोकांचा चांगला रिस्पॉन्स गावरानला भेटल्यामुळे मग बांबोड्यात पहिली शॉप चालू केली.
हम्म.
नंतर दुसरी येळावी गावात चालू केली, येळावी तासगाव तालुक्यात गाव येते. नंतर तिसरी तासगावातच चालू केली आणि चौथी बोरगावात चालू केली.
बरं, हां. हम्म.
अशा चार शॉप आता झालीत आपल्या.
बरं बरं. आणि आता तुम्ही ते शॉप चालू केल्यानंतर आता स्वतःचं मार्केटिंग तुम्ही आता स्वतः करताय, तर तो कसा प- म्हणजे अनुभव आला तुम्हाला की फायदा किती झाला, कसा झाला?
बरोबर आहे. सुरुवातीला म्हणजे जे शेड केले त्यावेळेला लॉसमध्ये गेलोच. नंतर कटिंग चालू केल्यानंतर आपल्याला समजलं बाबा थोडंफार पैसे राहायला लागले, मग आपण ह्याच्यातूनच थोडंफार आपण पुढे जाऊया असं समजलं.
हम्म. हम्म.
मग आपल्याला किती लागतोय पक्षी बाबांनो, एक दीड हजार लागते, दोन हजार लागते मंथली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानुसार बॅचेस टाकायला चालू केल्या.
हम्म.
त्या महिन्यात दीड हजार पक्षी टाकायचा, पुढच्या महिन्यात दीड हजार टाकायचा, त्याच्या पुढच्या महिन्यात दीड हजार टाकायचा, अशा बॅचेस चालू केल्या.
हम्म. हम्म.
तो तीन महिन्यानं कटिंगला येणार, त्याच्या मागची बॅच त्याच्या पुढच्या तीन महिन्यानं कटिंगला येणार, असं ह्यानुसार पद्धत चालू केली.
हम्म. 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 हम्म.
आणि चार दुकानात थोडा थोडा पक्षी टाकून.
मग आता हा हे जे पाळताय तुम्ही सगळे कोंबड्या तुमच्याच फार्ममध्ये तयार झाल्या का तुम्ही दुसरीकडं?
हां नाही नाही स्वतः सगळ्या सगळं आतापर्यंत जो पक्षी गावरान आहे ना सगळ्या स्वतः आपल्या फार्मच असते.
बर.
हां,
ह्याच्यामध्ये तोटा येण्याचं कारण काय काय असतं किंवा ह्यामध्ये लॉस होण्याचं काय काय मुद्दा असतो?
याच्यामध्ये लॉस होण्याचं कारण म्हणजे एक डिसीज येऊ शकते, म्हणजे तुम्ही व्यवस्थित म्हणजे सांभाळणे झालं नाही वगैरे तर रोगही येऊ शकतो.
हम्म.
त्यांचं वजन मेंटेन झालं पाहिजे, म्हणजे त्या वेटनं सुद्धा वाढलं पाहिजे.
हम्म.
ते आजारी पडल्यानंतर मग यांना काय जर आपल्या पद्धतीने होत असेल तर औषध उपचार करतो, नाहीतर मग हे टेस्टिंगला सांगलीला न्यायचं, टेस्टिंग करून आणायचं आपण यांना काय आजार झालाय काय झालाय त्याच्यानुसार औषध उपचार करून हे नंतर होते ते व्यवस्थित.
हम्म. हम्म. शेडसाठी किती जागा आहे सगळी? आणि
शेड शेडसाठी आता सगळी जागा टोटल दोनशे बाय तीस स्क्वेअर फूट शेड आहे.
हम्म.
मग यात टोटल सहा कप्प केलेत.
हम्म.
प्रत्येक कप्प्यात एक हजार पक्ष्याची बॅच बसते.
हम्म.
हजार हजार पक्ष्यांची बॅचेस केलेत, सहा बॅचेस.
आणि मग टोटल सहा हजार पक्षी पक्ष्यांचा हे शेड आहे, त्याला किती खर्च आला मग?
सहा हजार पक्षी शेड आहे. तरी शेड बांधायला खर्च आला पंधरा लाख रुपये. म्हणजे एक शेड बांधायला पूर्ण सगळ्या शेवटपर्यंत पंधरा लाख रुपये हे खर्च ह्याचा आहे.
हम्म. हम्म.
आणि एक हजार पक्षी तयार तयार करायला एक दोन लाख पंचवीस हजार ते दोन लाख पन्नास हजार पर्यंत खर्च जातोय. म्हणजे पर पक्षी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास रुपये खर्च होते कटिंग कटिंगला येईपर्यंत.
आणि हा शेड तुम्ही एकदम बांधला का टप्प्याटप्प्याने बांधला?
दोन टप्प्यात बांधलं. सुरुवातीला तीन हजारचं बांधलं, नंतर तीन हजारचं बांधलं.
बरं बरं. मग आतापर्यंत टोटल तुमची किती इन्व्हेस्टमेंट झाली असेल यामध्ये?
आतापर्यंत एक पंचवीस तीस लाख रुपये झाले असेल दुकान आणि शेड दोन्ही मिळून.
बरं बरं. तुम्ही आता स्वतः तुम्ही मार्केटिंग स्वतः करताय.
बरोबर आहे.
आता तुमच्या महिन्याला किती बॅचेस जाते सगळ्या, म्हणजे किती पक्षी जातात?
महिन्याला एक दीड ते दोन हजार पक्षी जातोय आपला.
त्यातनं किती उत्पन्न मग राहतं तुम्हाला?
दोन हजार पक्ष पाठीमागं, एक हजार पक्ष पाठीमागं आपल्याला राहतील बघा एक पन्नास हजाराच्या आसपास राहतील.
बरं.
दोन हजार पक्षाचे एक लाख रुपये राहतील.
हम्म. म्हणजे वर्षाला पाच ते सहा लाख रुपये उत्पन्न तुम्हाला भेटू शकतं यातनं.
हा बरोबर, भेटू शकतो.
मग आता ह्या ज्या कोंबड्या आहेत, ह्या कोंबड्या ज्यावेळेस तुम्ही इथं तयार करता त्याला काय काय मेंटेनन्स काय काय असतो?
मेंटेनन्स म्हणजे यांना लस द्यायला लागते थोडा. एक तीन लस असते, सहाव्या दिवशी, अठराव्या दिवशी, सहाव्या दिवशी, बाराव्या दिवशी आणि अठराव्या दिवशी.
बरं. हम्म. हम्म. बरं.
सहाव्या दिवशी लासोटा म्हणून असत्या, बाराव्या दिवशी गंभोरा म्हणून असत्या आणि परत अठराव्या दिवशी आणखी लासोटा म्हणून असत्या.
हम्म. ह्याला खाद्य काय काय देता तुम्ही मग?
खाद्य यांचं विकतच खाद्य असत्या.
बरं.
बारामती ॲग्रोचं खाद्य भेटते, ते खाद्य वापरतोय, दुसरं काय सुद्धा नाही.
हम्म. दुसरं काहीच नाही. बरं. ह्या आता ह्यासाठी दुसरं जमीन वगैरे काय तुम्ही काय दुसरं काय देताय का, म्हणजे खाद्य शेतातलं वगैरे काय देता?
अन नाही नाही नाही, फक्त एवढंच खाद्य वापरतोय आता तरी.
बरं. मग शेतकरी ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना एकच सल्ला आहे की तुम्हाला विकता येत येत असेल तर तुम्ही करा.
हम्म.
सुरुवातीला थोडाफार पक्षी करून बघा किती विकू शकतोय आपण, त्यानुसार तुम्ही तयार करा नंतर.
हम्म. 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 ही प्युअर गावरान आहे काय तुमची कोंबडी?
नाही, डीपी क्रॉस जाते त्या.
बरं. प्युअर आणि डीपी क्रॉस म्हणजे काय नेमकी त्यामध्ये काय असतं?
प्युअर गावरान म्हणजे काय विषय आला, ती देशी प्रकार आला, तो आता शक्यतो मोडतच आलाय, थोडाफार प्रमाणात कुठं तर राहिला असेल, ती पूर्वी का असायला.
हम्म. बरं बरं.
हे याचा विषय काय आहे, हे हॅचरीमध्ये अंडी उबवली जातात.
हम्म. हम्म. हम्म.
ते कोंबडीच्या खाली अंडी एवढी उबवणं शक्य नाही ना. महिन्याला एक दोन हजार रुपये तुम्ही एका कोंबडी खाली अंडी उबवणं शक्य नाही.
हम्म. बरोबर.
त्यामुळे ही अंडी हॅचरीमध्ये उबवली जातात आणि त्याच्यापासून पिल्ली आपल्यापाशी येतात.
तयार होतं.
बारामतीवरून डायरेक्ट पिल्ली आपल्याजवळ येतात.
बरं बरं. म्हणजे हे प्युअर देशी नाही आहेत म्हणायचं डीपी.
हा, डीपी क्रॉस जाते ते.
बरं, ह्याचं काय वैशिष्ट्य असतं या कोंबडीचं?
हे सेम गावरान, दुसरा काय विषय नाही. फक्त कोंबडी खाली अंडी उबवायची, ती फक्त मशीनमध्ये उबवलेली असतात पिल्ली काढण्यासाठी.
बरं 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 बरं. आणि हे जास्त करून कशासाठी वापरले जाते कोंबडी मग?
हे जास्त करून मग खाण्यासाठीच वापरले जातं या.
हम्म, खायला.
हॉटेलला वगैरे चिकन जाते यांचं, घरगुती लोक नेतात. जे जुन्यातील लोक आहेत की नाही त्यांना गावरानच लागते, बॉयलर वगैरे काय चालत नाही, ते हेच नेतात, गावरानच नेतात.
बरं बरं. तुम्ही बॉयलरकडे न वळता ह्याच कोंबडीकडे का वळाला, त्याचं कारण काय?
नाही कसं गावाकडे म्हणल्यावर सुरुवातीपासूनच गावरान पक्षी एक लोकांची कन्सेप्ट कशी असते, एक दहा बारा पक्षी आपल्यापाशी गावरान असावा, मग त्यापासून ते महिन्याला एक पाच सातशे हजार रुपये मिळवत होते.
हम्म. हम्म, हम्म.
मग आपण त्याचा मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करून मोठ्या प्रमाणात प्रॉफिट मिळवण्याचा जरा प्रयत्न केला.
हम्म, हम्म. बरं बरं. मग आता तुमच्या साळुंके जर इथं म्हटलं जर तुम्हाला गावरान कोंबडी सगळे ओळखलं म्हणजे हे एक ओळख पण तयार झाली तुमची.
ओळख ओळख ओळख, बरोबर आहे.
तर मग शेवटचा काय सल्ला सांगाल लोकांना ह्या व्यवसायाविषयीचा?
हा व्यवसाय करण्यासारखा आहे, काय त्यात विषय नाही.
हं, हं,
फक्त तुम्ही करताना विक्री किती करू शकता त्याच्यानुसार करा आणि म्हणजे मेंटेनन्स वगैरे काय एवढा फरक काय येत नाही.
हं. बॉयलर आणि यामध्ये मेंटेनन्स किंवा हे रिस्कमध्ये काय फरक तुम्हाला काय वाटतोय?
बॉयलरमध्ये रिस्क जास्त प्रमाणात असत्या, कारण ते पक्षीच नाजूक असतोय.
हं, हं,
हे गावरान म्हणजे देशी टाईपमध्ये झाले की आलं ना, ह्यांना एवढा काय विषय नसतोय.
हं, हं. ह्या तुम्ही व्यवसायामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा काय काय वापर केलाय?
आधुनिक तंत्रज्ञानामध्ये यांची चोच कटिंग करायला लागते एकविसाव्या दिवशी.
बर.
मग त्याच्यामध्ये चोच कटिंगची मशीन आहे, म्हणजे ती चोच थोडे कसं असते, तीन महिने पक्षी आपल्या जवळ राहणार, तीन चार महिने पक्षी आपल्या जवळ राहणार. मग ती नंतर मोठा झाल्यानंतर एकामेकाला पक वगैरे काढतात.
हं, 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 हं,
मग त्यासाठी त्यांची एकविसाव्या दिवशी आपण चोच जाळतो. मग त्यांच्यानंतर त्यांना कसं असतं, खायला खाण्यासाठी पण जास्त प्रमाणात मदत होते आणि ते एकामेकाला भांडत पण नाहीत.
हं, हं, हं. बरं बरं. आणि ती मशीन तुम्ही आणलीस, कितीला आणली ती मशीन मग?
हा, ती मशीन आपण आणली. मशीन एक पाच हजार रुपयाला बसली ती.
बरं. आणि ती तुम्ही स्वतः इथं तयार, ह्यासाठी किती काम करायचं मग?
स्वतः स्वतः शेडवर आता एक दोन कामगार आहेत आणि चार दुकानावर आणि चार कामगार, असं टोटल सहा कामगार आहेत.
हं. बरं बरं. मग तो एकंदरीत हा व्यवसाय परवडतोय का मग आता?
हो, परवडते.
म्हणजे पहिला जसं तुम्हाला परवडत नव्हता, पण तुम्ही त्यातून एक पर्याय निवडला आणि आता परवडतोय.
हां हां, बरोबर आहे, परवडतो.
बरं. तर तुम्हाला आता पुढं काय भविष्यात काय अजून काय वाढवणार आहे का काय?
हा, हे आपल्या शाखाच वाढवत राहायचे आता.
बरं.
हां,
आ, फक्त देशीच त्याच्यावर विकता का दुसरं काय?
बॉयलर पण असते.
बरं. आणि बॉयलर वगैरे तुम्ही आता तुम्ही करणार नाही का स्वतः तयार?
ब्रॉयलर स्वतः तयार करणार. ब्रॉयलरचा आपल्याला सगुणाचा कोड आहे, डायरेक्ट सगुणाचा पक्षी आपल्याला दुकानात येतोय आणि गावरान आपल्या शेडचा येतोय आणि पोल्ट्री अंडी आणि गावरान अंडी असं चार प्रोडक्ट आपण दुकानातून विकतोय.
हं, हं, हं. हा व्यवसाय ज्यावेळेस सुरुवात करतो एखादा व्यक्ती, ह्या व्यवसाय व्यवसायाकडे यायचा आहे, आता यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बरेच असतात, लोक काही सांगतात किंवा काय खरे सांगतात काय खोटे सांगतात.
असे असे बरोबर.
तुम्हाला हा विचारायचा आहे मला त्याचं खरं उत्तर की हा व्यवसाय कधी तोट्यात जाऊ शकतो? लोकांना ज्यावेळेस इकडे यायचं असेल तर कधी तोट्यात जाऊ शकतो आणि कधी फायद्यात येऊ शकतो?
म्हणजे बॅचेचं नियोजन झालं पाहिजे. आता समजा आपल्या पुढे तीन महिने श्रावण महिना किंवा मार्गशीर्ष महिना आहे, ह्या महिन्यात कसं असते जरा सेल थोडाफार कमी असतो या.
हम्म,
मग त्याच्या अगोदर तुम्ही तीन महिने जर बॅच टाकताना जर मोठ्या प्रमाणात बॅच टाकली तर त्यावेळेला तुमचा मार्केट पडलेला असते म्हणा, किंवा जर तुम्ही व्यापाऱ्याला पक्षी देणार असाल तर कमी रेटनं तुमचा पक्षी जाऊ शकतो या.
हम्म,
मग पुढचं नियोजन तुमचं पाहिजे.
हम्म,
आकाडात आता ह्या पक्ष्यांना जास्त मार्केट असते या, मग तुम्ही बॅचेस टाकताना त्यानुसार टाकायच्या की पुढं काय कशानुसार आपला सेल होऊ शकतोय त्यानुसार टाकायचे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पुढचं नियोजन, मार्केटिंगचं नियोजन केलं तर हा व्यवसाय शंभर टक्के परवडतो.
पुढचं नियोजन हा शंभर टक्के प्रॉफिट मिळतो.
आणि हा शरीरासाठी ह्या कोंबडीचं काय महत्त्व वाटतंय तुमच्या मते?
गावरान म्हणजे कसं आहे, सुरुवातीला पहिले म्हाताऱ्या माणसांपासून आपल्याला सांगते तेच गावरान खावा.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे
बॉयलर कसं आहे ते नाजूक अन्न झाले का झालं, डुप्लिकेट तयार केलेलं आहे, ओरिजिनल ते ओरिजिनल.
ते डुप्लिकेट तयार केलेलं, पण हे ओरिजिनल ते ओरिजिनल. समजा काही शेतकरी किंवा काय तरुण वर्ग तुमच्या पोल्ट्री फार्मवर व्हिजिट करायचे असेल तर त्यांना कुठं यावं लागतं?
हां,
तुमचं काय म्हणजे पोल्ट्री फार्मचं काय?
आपलं पोल्ट्रीचं नाव आहे साळुंके gavran poultry farm, गाव बांबोडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हम्म, हम्म.
मग तिथं इथं तुम्ही असता का म्हणजे अवेलेबल?
हो, इथं अवेलेबल असतोय.
त्यांना मार्गदर्शन वगैरे पाहिजे असेल तर देऊ शकता.
शंभर टक्के शंभर टक्के देणार.
ह्यासाठी कोंबड्यांना पाणी वगैरे तुम्ही देतच असाल, त्याचं काय नियोजन असतं?
हो, म्हणजे पाण्याचा सुरुवातीला पीएच चेक केला जातो. जर पीएच जर नॉर्मल असेल तर काय विषय नाही, जर पीएच जर कमी जास्त असेल तर त्याच्यानुसार त्यांना त्या पाण्यामध्ये ऍसिड आणि सॉक्रिन म्हणून औषध भेटते किंवा क्लीन टॅप म्हणून भेटते, त्याचा वापर जरा करायला लागतो.
हम्म. हम्म. त्यानं काय फायदा होतो मग?
त्यांना डिसीज होण्याचे चान्सेस कमी होते.
हम्म, हम्म. एक साधारणपणे कोंबडी किती वजन त्याचं असतं?
तीन महिन्यापर्यंत नराची सरासरी सतरा सतराशे ग्रॅमपर्यंत जाते आणि मादीची सरासरी चौदाशे ग्रॅमपर्यंत जाते.
आतापर्यंत तुमच्या सगळ्यात जास्त मोठे वजन असणारे किती किलोपर्यंत झाले तयार?
एक पक्षी तयार केलेला आपण पाच किलोचा तयार केलेला, म्हणजे जो सुरुवातीच्या बॅचचा होता ना तो त्या जवळपास त्या दोन अडीच वर्षाचा पक्षी होता.
हम्म. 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 तर बरं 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 बरं.
हा, तो पाच किलोपर्यंत तयार झालेला.
हे कोंबड्या आहेत, त्याच्या खाली काय टाकता तुम्ही नेमकं हे?
हे आमच्याकडे याला तूच म्हणतात, म्हणजे जे भात असतोय ना, भात काढल्यानंतर त्याच्यावरची जी फलपट असते, हे भात कोंडा पण म्हणतात काही ठिकाणी, तो इथं टाकलेला असतो खाली यांना.
हम्म. हम्म. हां हां हां. त्याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे पक्ष्यांना पायाला काय तर त्रास होऊ नये आणि त्यांनी जी विष्ठा केलेली असते ती विष्ठा त्याच्यामध्ये मिक्स होऊन त्यांना काही त्रास होऊ नये याच्यासाठी.
हां हां. मग आता ह्याचं कोंबडी खाद्य वगैरे तयार करता का तुम्ही?
हा, हे जे खाद्य तयार होते ते नंतर रानात लोक वापरतात.
हम्म. मग ते काय किलोनं विकू विक म्हणजे विक्रीला काय रेट आहे?
नाही, ते ट्रॉलीवर जाते, म्हणजे चार हजार रुपये ट्रॉली, पाच साडेचार हजार रुपये ट्रॉलीने जाते.
हम्म. मग एका वर्षात किती निघतं ते खाद्य?
एका बॅचला एक ट्रॉली निघते
बरं बरं. ते पण एक एक्स्ट्रा बेनिफिट मिळते.
एक. हा,
तर आम्हाला नर आणि मादीची ओळख कशी करायची त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा.
आता हा आहे तीन महिन्याचा पक्षी आहे.
हम्म.
तीन महिन्यामध्ये नराचा जर तुम्ही तुरा बघितला तर हो मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो, तुरा म्हणा किंवा खाली म्हणा.
हम्म. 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 हम्म.
तसं त्या मादीचं नाही थोड्या कमी प्रमाणात वाढलेला असते, याच्यावरून सुद्धा ओळख होऊ शकते.
हम्म. हम्म.
किंवा याची पकव म्हणा, याचे शेपट म्हणा, याच्यावरून सुद्धा ओळख होऊ शकते.
हम्म. हम्म.
ती मादीला जरा थोड्या प्रमाणात कमी असते, याची जास्त असते.
हम्म. हम्म. बरं. आणि आता हे जास्त वजन ह्याचं असतं का त्याचं असतं?
नराच भरत्या तीन महिन्यापर्यंत नर सतराशे ग्रॅमपर्यंत सरासरी जाऊ शकतोय आणि मादी चौदाशे ग्रॅमपर्यंत जाऊ शकते.
हम्म. मग तुम्ही एका बॅचमध्ये नर किती आणि मादी किती ठेवता?
पन्नास पन्नास टक्के असत्या, नर पन्नास टक्के आणि मादी पन्नास टक्के.
बर बर बर.
आणि एखादी बॅच अशी असते की आपल्याला जर समजा पुढे नर जास्त लागणार असेल तर शंभर टक्के बॅच नराचीच टाकतो, त्या दहा टक्के मादी निघते, पण घेताना म्हणजे शंभर टक्के नर म्हणून घेतलेला असतं आपण ते.
हम्म. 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 पिल्लांचं नियोजन कसं करता मग यांच्या?
पिल्लांचं नियोजन आपल्याला बारामतीतून पिल्लू येते, ते सव्वीस ते तीस रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला पिल्लू पडते, कधी कधी वीस रुपयेपर्यंत पण भेटते.
हम्म. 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 हम्म.
एक दिवसाचं चिक्स असते ते आपल्याला पोचवते.
हम्म. आणि ते तीन महिन्यानंतर परत विक्रीला येतं का?
हा, तीन महिन्यानंतर विक्रीला येते.
मग तीन महिन्या ज्यावेळेस होतं म्हणजे पहिल्या दिवसात त्यापर्यंत किती खर्च येतो मग?
सव्वा दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत खर्च जातो.
बरं. आणि आता त्याचं पर के जी कसा सांगताय तुम्ही, म्हणजे आता काय रेट असतो मार्केटमध्ये याचा?
म्हणजे आता आपण आपल्या शॉपवर विकतोय ना, मग कट करून साडेतीनशे रुपये केजी चिकन विकतोय आता.
हम्म. तर आता तुम्ही कोंबडी बघितलीच मागं, तर आता मी आम्ही आलोय त्याच्या पाठीमागच्या स्टेजला, म्हणजे दुसऱ्या स्टेजला. तर आता इथं आहेत अं, पिल्ले आहेत नाही पूर्ण. तर ह्याचं नियोजन कसं करता, म्हणजे ही जी दुसरी स्टेप आहे ती कसं असतं नियोजन याचं?
हा, आता याचं नियोजन कसं आहे, हा आहे पस्तीस ते चाळीस दिवसाचा पक्षी.
हम्म.
याचं वजन सरासरी चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत आता ॲव्हरेज झालेला आहे,
हम्म. अं, किती दिवसाचा आहे?
पस्तीस ते चाळीस दिवस.
बरं. हां.
मग आता ते किती वजन म्हणताय तुम्ही त्याचं?
चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत आता ॲव्हरेज वजन झालेलं असतं याचं.
बरं, मग अजून दोन महिने वेटिंग केल्यानंतर कटिंगसाठी येणार.
कटिंगसाठी येणार.
बरं, ह्याला आता काय काय देताय खाद्य मग?
यांना स्टार्टर म्हणून फीड आहे आता.
हम्म.
तीन नंबरच्या बॅचला आता आपण फिनिशर वापरतोय, यांना स्टार्टर वापरतोय आता.
हम्म. बरं, आता ह्या आजारी वगैरे पडतात काही?
यांना आता एवढा काय विषय येत नाही आजारी पडण्याचा, पण थोड्याफार प्रमाणातच डिसीज असते त्यांना.
हम्म.
यांना काय बॉयलर सारखे जास्त प्रमाणात कधी डिसीज होतच नाही.
हम्म. मग ह्याचा पाणी वगैरे त्यांना काय काय कसं देता?
हा, त्यांचं नियोजन आहे ना, तेच फक्त पाण्याचं यांना वापरलं जातं या.
सगळं नियोजन सेम?
सगळं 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 नियोजन सेम.
बरं,
पाण्यामध्ये ऍसिड टाकले जाते, सॉकरीन टाकले जाते.
खाद्याचं प्रमाण किती असतं यांना मग आता?
खाद्याचं प्रमाण म्हणजे ही भांडी पूर्ण भरून ठेवलेली असते.
हम्म.
मग आता सरासरी एक पक्षी एक चाळीस पन्नास ग्रॅमच्या आसपास खाद्य खातोय.
चाळीस पन्नास ग्रॅम एक.
हा,
बरं, आणि हे तुम्ही पडद्याचं वगैरे नियोजन काय केलं कशासाठी?
हे पडद्याला हँडल सिस्टीम केलेलं आहे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला हँडल फिरवता ना, बाहेर बाहेरच्या बाजूला हँडल आहे, ते हँडल फिरवल्यानंतर पडदा ऑटोमॅटिक वर जाते, हँडल खाली गेल्यानंतर पडदा ऑटोमॅटिक खाली येते.
हम्म. हम्म. हम्म.
मग ज्या वेळेला पावसाळा असतोय ना, पावसाळ्यात फक्त पडदं वर घ्यायला लागते.
मग बरं,
आणि ह्याच्या इथं पस्तीस दिवसापर्यंत तीस दिवसापर्यंत फक्त थंडीपासून वाचवण्यासाठी पडदे वर म्हणा या गोष्टी केल्या जातात.
त्या स्टेजला तुम्ही टेप वगैरे लावला होता, इथं नाही का तो लावला?
इथं पण आहे.
हम्म. हे सगळ्याच ते
सग हो सगळ्या पूर्ण एक एक दिवसाचं पिल्ले आणल्यापासून कटिंगला जाईपर्यंत त्यांना रेडिओचा आवाज हे किंवा म्हणा गाण्याचा आवाज हे दिला जातोय. कारण का बाहेरचे जे प्राणी आहेत म्हणजे कुत्रं म्हणा काय म्हणा, ते जे भुंकल्यानंतर ही पक्षी घाबरून नयेत म्हणून यांना त्यांना तो आवाज दिला जातोय.
हम्म, हम्म. ते घाबरल्यानंतर हे होतं का म्हणजे त्याला काय?
हा, तेच घाबरल्यानंतर म्हणजे त्यांना स्ट्रेस येतोय ना, ते स्ट्रेस येऊ नये म्हणून ते रेडिओ चालू केला जातोय.
हां हां. बरं, मग आता आपण जे पुढली स्टेज बघणार आहे तिथं लहान म्हणजे आणलेला.
हा, आणले आणलेले पक्षी आता ते एक दहा पंधरा दिवसात पक्षी आहे तो.
बरं बरं, आता ती आपण पुढची स्टेज बघूया. तर देशी कोंबडी पालनातला ही पहिली स्टेज आहे. तर आपण यांच्याकडून अजून जाणून घेऊया की ही स्टेज जी आहे त्याच्याविषयी माहिती. तर आता ही जी स्टेज आहे ती पहिली कोंबडी आहे ना?
हो, म्हणजे आता कसा विषय आहे की हा एक दिवसाचं पिल्लू आपण आणलेलं आहे.
पिल्लू हे आहे.
आता ह्याला पंधरा दिवस झाले तिथं आणून, आणल्यानंतर त्याला ह्या ब्रुडरमध्ये सोडले जाते.
हम्म. हम्म. हम्म.
मग याच्यामध्ये कसं असतं या तिथं ह्या राऊंडमध्ये सुरुवातीला आणल्यानंतर खाली तूस हातरले जाते.
हम्म.
तूस म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितले भातकोंडा वगैरे ते हातरले जाते, त्याच्यावरती पेपर हातरले जाते आणि ते पेपरवरती सुरुवातीला एक पाच दिवस तो पक्षी ती आणल्यानंतर चिक्स ठेवलं जातोय.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्यांना सुरुवात पलीकडे आपण बघितले ते ऑटोमॅटिक भांडी असतात, डायरेक्ट टाकीमधून पाणी तिथे येत असते.
हम्म.
त्यांना सुरुवातीला ऑटोमॅटिक करता येत नाही, त्यांना साधी भांडी खाली ठेवलेली असतात.
हम्म. हम्म.
खाद्याचं नियोजन यांचं असं असते.
हम्म.
आणि पाच दिवस झाले की त्यांचा वरचा पेपर काढून फक्त डायरेक्ट तुशीवर पिल्ली सोडली जाते.
हम्म. बरं, आता ह्यांना खाद्याचं कसं नियोजन असतं, किती देतात, प्रमाण काय असतं?
पंधरा दिवसापर्यंत त्यांना प्री स्टार्टर म्हणून खाद्य वापरलं जाते.
हम्म.
हजार पक्षीच्या बॅचला पंधरा दिवसापर्यंत तीन पोती जाते हजार पक्षांना.
हम्म. हजार बॅच आहे. बरं, हां. आणि हे जे बल्ब वगैरे काय ह्याचं काय?
हे हीटसाठी लावले जाते. म्हणजे यात कसं आहे, आता चार पॉईंट आहेत, याच्यामध्ये तीन बल घातलेले आहेत आता.
हम्म. हम्म. हम्म.
मग पाचशेची बॅच आहे आणि ती पाचशेची बॅच आहे.
हम्म.
एका ब्रोडरमध्ये आपण पाचशे पक्षी टाकलेला आहे.
हम्म.
मग यांना सुरुवातीला एक वीस पंचवीस दिवस म्हणा हे बल लावून उष्णता देण्यास काम केलं जाते. म्हणजे कसं आहे, कोंबडी खालून जर अंडे पिल्लू काढला आपण तर त्याला कोंबडी उब देते. मग ह्यांना आता कोण आता कोंबडी वगैरे काय नाही, हे ही मशीनीतून पिल्ली आलेली आहे डायरेक्ट तिकडे, त्यामुळे यांना बलापासून उब दिली जाते आणि साईडचे जे पडदे आहेत वगैरे ते वरती घेतले जाते.
हम्म. हां, बरोबर बरोबर बरोबर. आता हे ते किती दिवस ठेवलं जातं आहे?
ह्या गोलमध्ये नाही सुरुवातीला आता जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये पंधरा दिवस ठेवले जाते, नंतर थोडीशी जागा वाढवली जाते.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यात एक दहा दिवस ठेवले जाते. नंतर पूर्ण ह्या शेडचा ह्या ब्लॉकची जागा आहे संपूर्ण देऊन टाकली.
म्हणजे हे काढून टाकलं जातं.
हा, हे काढून टाकायचं.
तर मग आता एकंदरीत हा व्यवसाय तुम्हाला परवडतोय?
परवडते, परवडते.
शेवटचं आम्हाला काय संदेश सांगाल ह्या व्यवसायाविषयी आणि जे गावरान लोक ह्याकडं म्हणजे जे बॉयलरकडे होतात त्यांना गावरानविषयी काय महत्त्व सांगाल?
नाही नाही, कसं आहे, आपण गावरान पक्षी करून लोकांना सांगितलं पाहिजे आहे.
हम्म.
ब्रॉयलर हे दोन दोन नंबर खा खाद्य आहे.
हम्म. हम्म.
आपण हे गावरान म्हणजे कसं पूर्वीच्या लोकांपासून चालत आलेलं,
हम्म.
पूर्वीच्या लोकांपासून चालत आलेला हा प्रकार आहे. ते गावरान आपण शेड
आपली जुनी कोंबडी आहे, पहिल्यापासून ही आपण पाळत आलेलो आहे, ते असं पुढं आपल्या पिढीला आता हे जी काय जात आहे ती नामशेष होण्याच्या सुद्धा मार्गावर आहे, पण ती आपल्या पुढच्या पिढीला दिसली पाहिजे, बाबा हे असं होतं पहिलं.
पाळत आलेलं आहे. हा, मार्गावरती आहे. बरोबर आहे, बरोबर.
ह्यासाठी सुद्धा एक आपल्या सगळ्या पिढीने किंवा तरुणाने ह्या व्यवसायाकडे वळायला पाहिजे. तर तुम्ही वेळात वेळ काढून खूप छान मुलाखत दिली. तुमच्या ह्या मुलाखतीचा आमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना खूप फायदा होईल.
हां
तर फ्युचरमध्ये तुम्ही काय अजून करणार आहात का, म्हणजे तुमचे शॉपच वाढवणार आहात?
हा, शॉप वाढवणार आणि पक्षी तयार करण्याची ती प्रोसेस ती पण वाढवणार आहे आपण.
वाढवणार, बरं. जसं तुमचं मार्केटिंग वाढेल तसं तुम्ही इकडे वाढवणार.
हां, मार्क वाढवणार आहे.
त्यासाठी तुम्हाला great maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे शेअर करा ज्यांना देशी कोंबडी पालन करायचं आहे त्यांना. तर धन्यवाद.